आता आपण छान घोषणा देऊ बरं का. तुम्हाला माहिती का, पेड़ की रक्षा कौन? पेड़, एक पेड़, एक पेड़, पेड़ की रक्षा कौन करेंगे? पेड़ की रक्षा कौन करेंगे? रोपे लावा, रोपे लावा, रोपे लावा. धन्यवाद. आज आपल्या कार्यक्रमामध्ये आदरणीय विजयाताई शिंगटे मॅडम इथं उपस्थित आहेत. फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या वतीनं दुसरे आमचे आदरणीय बंधू प्रकाशजी कांबळे सर इथं उपस्थित आहेत. आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय Dapate madam, Awad sir, Tiwe sir, हे सर्व सातभाई मॅडम, ही सगळी कंपनी इथं उपस्थित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज 1 जानेवारी 2025 सुरू झालेलं आहे आणि या 25 वर्षाचं आपण 2025चं स्वागत ही आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या डोक्यातली जी संकल्पना आहे एक पेड माँ के नाम, की ज्या आईनं आपल्यासाठी इतकं मोठं कष्ट घेतलेलं आहे, आपल्याला म्हणजे जन्म दिला, लालन पोषण केलं, मोठं केलं आणि त्या आईच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आणि दुसरी आपली काळी आई संकटात आहे, या काळी आईचं ऋण फेडण्यासाठी आणि आपल्या जन्मदात्री आईचं ऋण फेडण्यासाठी आपण सगळ्यांनी काय करायचं आहे? किती लावायचंय? एक एक झाड लावायचं आपल्याला आणि ते सांभाळायचंय, त्याला वाढवायचंय, त्याला मोठं करायचंय. आणि आज हे आपल्याकडे पिंपळाचं रोप लावलेलं आहे आपल्या पाहुण्यांच्या हस्ते आणि याचं आपल्याला संगोपन करायचंय. आणि वृक्षमित्र अभियानच्या वतीनं हा वर्षभर 2026 पर्यंत आता आपल्याला, मी आज ममदापुरामध्ये याचं उद्घाटन झालेलं आहे. रोज शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, बचत गटाच्या महिला, समाज मंदिर, सार्वजनिक कार्यालय इथं रोज लागवडीचा कार्यक्रम होणार आहे, प्रबोधनाचा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमामध्ये सर्व लोक सहभागी होणार आहेत. आज जसे आपले अधिकारी उपस्थित झालेले आहेत, आज आपल्याला मोठा कार्यक्रम घ्यायचा नव्हता, कारण काम मोठं आणि कसे कार्यक्रम छोटा अशा पद्धतीने पार पाडला पाहिजे. म्हणून तुम्हाला सर्वांना 2000 म्हणजे 9 वर्षाच्या पंचमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण एक एक लावू तरू आणि नंबर 1 ठरू असेच काम करू अशा पद्धतीनं तुम्हाला सर्वांना या प्रसंगी शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाचं मला वाटतं म्हणजे शुभेच्छा आपण द्याव्या. आदरणीय विजयाताई शिंगटे मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला या कार्यक्रम प्रसंगी शुभेच्छा द्या.
इथं पहिल्यांदा इथं उपस्थित सर्वांचे मी कौतुक करते, कारण की खरंच की तुम्हाला कुठंतरी ह्याची जाणीव आहे की आता देशमुख सर म्हणलो तसं की ह्या काळी आईचं ऋण फेडण्यासाठी आणि आपल्या देशावरच नाही पण जगावर पण संकट आहे की जागतिक तापमान वाढ ह्या गोष्टीची, ते कुठेतरी आपण एक माणूस म्हणून त्याची नोंद घेतोय आणि एक कौतुकास्पद कार्य करतोय, त्याचा आम्हाला पण अभिमान आहे. आणि खरंच नरेंद्र मोदींनी जी संकल्पना काढली की एक पेड माँ के नाम, आपण बघतोय की आपल्या सगळ्यात जवळचं कोण असतं तर आई, आणि ती सगळ्यात निस्वार्थी प्रेम पण करणारी असते आणि आपलंही तिच्यावर तेवढंच निस्वार्थी प्रेम पण असतं आणि त्याच्यासाठी आपण काही पण करू शकतो. म्हणून त्यांची जी संकल्पना आहे की नाही एक पेड माँ के नाम, ही संकल्पना खरंच.